आजकाल अनेक स्त्रिया मासिक पाळीत वेदना होतात म्हणून मेफ्टाल स्पास सारख्या गोळ्या त्यांच्या पर्समध्येच ठेवतात. एवढंच काय तर चुकीच्या जाहिराती बघून आमचं पॅड वापरा आणि गड चढा, किल्ले चढा, फुटबॉल खेळा अशा जाहिरातींना बळी पडून पाळीच्या काळी विश्रांती घेण्याऐवजी असे उद्योग करत बसतात आणि त्याच्यामुळे त्यांना अधिक त्रास होतो. काही जणींना ब्लिडिंग जास्त दिवस होतं तर काही जणांना अत्यंत कमी ब्लिडिंग होतं आणि मग त्यांच्या चेहऱ्यावरती वांग यायला सुरुवात होते किंवा पाठीमध्ये कंबरदुखीपासून ते हिरसुटिझम पर्यंत म्हणजे अनावश्यक केस येईपर्यंतचे त्यांना आजार सुरू होतात. त्यामुळे जर स्त्रियांना अशा पद्धतीने पाळीच्या काळात वेदना होत असतील, सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं त्यांनी विश्रांती घेतली पाहिजे आणि दुसरं महत्वाचं म्हणजे त्यांनी खजूर, खारीक, बदाम महिनाभर कंटिन्युअसली खाल्लं पाहिजे. आपल्या शरीरातलं रक्त वाढवलं पाहिजे. रक्त वाढलं तर स्त्रियांना पाळीचे त्रास होत नाही.